लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता अंतिम यादी तयार झाली. तुमचं नाव लगेच चेक करून घ्या. दोन हजार पंचवीस मधला जानेवारीचा हप्ता तुमच्या खात्यात अजूनही आला नसेल तर या यादीमध्ये तीस सेकंदाच्या आत नाव चेक करून घ्या. या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत सातवा हप्ता जमा होणार आहे. कालपासूनच हप्ता वाटपाची सुरुवात झालेली आहे.
लाडकी बहीण योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे.
तुमच्या जिल्ह्यातील पात्र महिलांच्या यादीत तुमचं नाव आहे की नाही कसं चेक करायचं तीस सेकंदात समजून सांगणार आहोत. दोन हजार चोवीस मध्ये सुरू झालेली योजना दोन हजार पंचवीस मधला जानेवारीच्या हप्त्यासाठी अंतिम यादी फायनल करण्यात आलेली आहे. तुम्हाला अजूनही लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर या यादीमध्ये तुमचं नाव कसं शोधायचं आहे तर याची पद्धत देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नवीन लिस्ट जारी करण्यात आलेली आहे, तर या लिस्टमध्ये नाव कसं शोधायचं अर्जंट त्या ठिकाणी पाहून घ्या. प्रत्येक जिल्ह्यानुसार मोजक्याच महिलांना त्या ठिकाणी पैसे या ठिकाणी मिळत आहे, पण तुमचं नाव जर या यादीत नसेल तर तुम्हाला आता अर्जंट ते शोधावं लागणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता महिलांची अंतिम लाभार्थी यादी तयार झाली. कालपासून पैसेही यायला सुरुवात. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर लाडकी बहीण दोन हजार पंचवीसच्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का नाही हे लगेच चेक करून घ्या. व्हिडिओमध्ये तुमचं नाव दोन हजार पंचवीसच्या यादीत आहे का हे कसं चेक करायचं हे व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. दोन पद्धतीनं तुम्ही चेक करायचं आहे. तू कुठल्याही पद्धतीनं तुम्ही चेक करू शकता. तुमच्या जिल्ह्यातील लाभार्थी यादी जी आहे ती प्रस्तुत करण्यात आलेली आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटला जाऊन देखील बघू शकता, ज्याची माहिती तुम्हाला लगेच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. कारण की जर आता लाडकी बहीण योजनेच्या दोन हजार पंचवीसच्या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर तुम्हाला व्याजासकट परत द्यावे लागतील लाडकी बहीण योजनेचे पैसे. साठ लाख महिला यादीमधून बाहेर करण्यात आलेले आहे. पैसे कालपासूनच सुरू करण्यात आलेले आहे, पण असंख्य तक्रारी त्या ठिकाणी आल्या होत्या. कोणत्या तक्रारी आल्या? त्या तक्रारी आल्या ज्याची माहिती महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्या आहेत आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. त्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत, त्यांचं आपण ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत.
दिलेले असंख्य तक्रारी आलेल्या आहेत. त्या तक्रारी आल्यामुळे यादीतून नावं वगळण्यात आलेली आहे. काय अजूनही जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर आता यादीमध्ये तुमचं नाव तुम्ही शोधायचं आहे. यादीमध्ये नाव तुमचं कशा पद्धतीनं शोधायचं आहे ते सगळ्यात आधी तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. नवीन लिस्ट जारी करण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार या याद्या तयार करण्यात आलेल्या आहे. दोन हजार पंचवीसच्या नव्या निकषांनुसार यादी तयार आहे. दोन सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगणार आहे.
तीस सेकंदात तुम्ही तुमचं नाव चेक करून घ्यायचं आहे. अर्जंट चेक करून घ्या, कारण की जानेवारीच्या हप्त्याचा जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे. कालपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. छत्तीस जिल्ह्यांची यादी तयार आहे. तुमच्या जिल्ह्यात तुमचं नाव असणं आता खूप गरजेचं झालेलं आहे, कारण की काय होणार आहे, तुम्हाला जर या यादीत तुमचं नाव नसेल तर पैसे तर पुढचे येणार नाही, पण व्याजासकट मागचे पैसे तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्यामुळे यादीमध्ये नाव अर्जंट चेक करून घ्या, कारण की पहा आणखी दोन योजना देखील सुरू करण्यात आलेल्या आहे. यामधली एक योजना अशी आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही जर अर्ज केला, तुमचा जर नंबर तुम्ही या योजनेमध्ये लावला की तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत पाच हजार रुपये जमा होणार, तर दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत एक लाख रुपये देखील तुम्हाला आता मिळणार आहे. तर या दोन योजना कोणत्या आहेत, तर त्या दोन योजनांसाठी अर्ज करण्यासाठी काय कागदपत्र लागणार आहे, काय प्रक्रिया लागणार आहे, संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहोत. पण त्याआधी लाडकी बहीण योजनेच्या दोन हजार पंचवीसच्या यादीत तुमचं नाव आहे का ते तुम्ही कशा पद्धतीनं शोधायचं ते एकदा क्लिअर कट समजून घ्या. ही यादीचं नाव तुम्ही तुमच्या मोबाईलवर शोधू शकता, मोबाईलवर पी डी एफ फॉर्ममध्ये ही यादी तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुम्ही पाहू शकता तुमचा नाव या यादीत आहे का. कारण की या जर यादीमध्ये नाव नसेल तर तुम्हाला मुळीच मुळीच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता मिळणार नाही. बऱ्याचशा महिलांना मेसेज देखील आलेले आहे, तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुमचं नाव लाडकी बहीण योजनेच्या अपात्रते यादीत गेला असेल आणि तुम्ही योजनेतून बाहेर गेला असाल. त्यामुळे अर्जंट तुम्ही एकदा सगळ्यात आधी ही यादी चेक करून घ्या. आता ही यादी कशा पद्धतीनं चेक करायची, दोन नव्या कोणत्या योजना आलेल्या आहेत, दोन नव्या योजना कोणत्या आल्या की ज्याच्यामध्ये नंबर लावून तुम्हाला लाखो रुपयाचा लाभ मिळणार आहे, त्याची माहिती व्हिडिओमध्ये शेवटी असणारच आहे. व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला जरी लाडकी बहीण योजनेच्या यादीत तुमचं नाव नसेल, आता यादी मी पुढे सांगतोच की कशी बघायची, कशी चेक करायची, पण जर तुमचं नाव नसेल तरी देखील दोन योजनांचा लाभ जर तुम्हाला मिळवायचा असेल तर त्यासाठी एक विशेष जे आहे या योजनेचा लाभ घेण्याची माहिती व्हिडिओच्या शेवटी आहे. आता सर्वप्रथम आपण यादी पाहून घेऊयात. यादी कशा पद्धतीनं दिसते, कुठून डाउनलोड करायची आहे, कशी पाहायची आहे, तुमचं नाव त्या यादीत कसं शोधायचं आहे, लक्षपूर्वक पहा. आणि शेवटी दोन योजना ज्या आहेत की ज्याच्या माध्यमातून अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला पाच हजार रुपये कसे मिळवायचे ते शेवटी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहेत. संपूर्ण पी डी एफ देखील तुम्हाला देणार आहेत. आता लक्षपूर्वक पाहू शकता तुम्ही ही जी यादी जे आहे, यादी आपल्याला कुठून डाउनलोड करायची, काय करायची याविषयी संपूर्ण सविस्तर तुम्हाला माहिती मी पुढे सांगणारच आहे. पण आता लक्षपूर्वक पहा, ही जी यादी आहे बघा, ही जी यादी इथे दाखवण्यात आलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही ही जी यादी आहे, तर ही यादी तुम्ही इथे बघू शकता. तर ही आता इथे तुम्ही बघू शकता की ही यादी आहे, या यादीमध्ये ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे बघा, एका साईडला ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, त्यानंतर लाभार्थी महिलेचं नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे, लाभार्थी ज्या बहिणी आहेत त्यांचं नाव दिलेलं आहे. पुढे त्यांचा मोबाईल नंबर आहे. आता हा मोबाईल नंबर जो आहे तर आपण सिक्युरिटी पर्पजसाठी तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी झाकलेला आहे, हाईड केलेला आहे. त्यानंतर पुढे ॲप्लिकेशन स्टेटस तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड आहे का ते त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आता तुम्ही काय चेक करायचं आहे बघा, लक्षपूर्वक ऐका. आता आता इथे पहा, इथे ॲप्लिकेशन नंबर आहे, इथे तुमचं त्या ठिकाणी इथे जर बघितलं तर इथे लाभार्थी नाव आहे, इथे मोबाईल नंबर आहे, इथे तुमचा स्टेटस आहे अप्रूव्ड म्हणून. तर आता मोबाईलमध्ये किंवा पी सी लॅपटॉपमध्ये तुम्ही आता इकडून डाउनलोड करायची मी सांगतो, पण त्याआधी काय करायचं, इथं क्लिक करायचं आहे. आणि उदाहरणार्थ तुमचं जे नाव असेल किंवा तुमचं जे आडनाव असेल काही पण, उदाहरणार्थ पाटील असं जर आडनाव असेल पाटील, तर वरती P A T I L search करायचं आहे सर्च बारमध्ये जाऊन, आणि इथे तुम्ही लगेच बघू शकता तुमचं नाव इथे त्या ठिकाणी आलेलं आहे. इथे जे मोबाईल जो तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे तो आलेला आहे, पुढे मोबाईल नंबर आहे आणि अप्रूव्ड असं स्टेटस त्या ठिकाणी आलेलं आहे. तर या अशा पद्धतीनं ही यादी चेक करून घ्यायची आहे. आता ही यादी तुम्हाला कुठे मिळणार आहे, आता हे लक्षपूर्वक पहा. आता ही यादी जी असणार आहे बघा, आता ही यादी जी आहे तर ही यादी मिळवण्यासाठी आता इथे जर आपण बघितलं की प्रत्येक जिल्ह्याचे जे म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स आहेत, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या वेबसाईट्स आहेत, तर आता इथे धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे धुळे महानगरपालिका जी आहे बघा, तर त्या धुळे महानगरपालिका जी आहे तर त्यांच्या वेबसाईटला जर आपण त्या ठिकाणी गेलो तर त्या वेबसाईटला म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदेच्या वाईज याद्या त्या ठिकाणी देण्यात आल्या. आता धुळे ज मधून जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, पुढे मी पुणे जिल्हा नगर जे आहे नगर असेल त्याचबरोबर इतर जिल्ह्याचंही दाखवतो, पण धुळ्यामध्ये जर आपण बघितलं तर इथे खालच्या साईडला इथे वेबसाईटला जर गेलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी ही देण्यात आली आहे. याच्यावर जर आपण क्लिक केलं तर तुम्हाला ॲप्लिकेशन रिपोर्ट लिस्ट त्या ठिकाणी अशा पद्धतीने ही जी यादी आहे तिथे डाउनलोड करा हा ऑप्शन इथे आहे, तर तुम्ही इथे डाउनलोड करायचे आहे. आणि डाउनलोड केल्यानंतर पुढे जी यादी आहे तर ती यादी ओपन केल्यानंतर ज्या पद्धतीनं सांगितलंय तुम्हाला त्या पद्धतीनं ते क्लिक करून घ्यायचं आहे आणि ते क्लिक केलं की तुम्हाला अशा पद्धतीने ही यादी ओपन होणार आहे. आता याचप्रमाणे तुम्ही पुणे जिल्ह्यातून जर असेल तर तुम्ही पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन त्या ठिकाणी जे आहे पुण्याचं जर तुम्ही बघितलं तर पुण्यामध्ये देखील पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये तुम्ही जरी त्या ठिकाणी गेले म्हणजे जी वेबसाईट आहे त्याची तर त्यावरही त्या ठिकाणी बघू शकता. आता जे आहे तर इथे देखील तुम्ही इथे पाहू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आता ही पद्धत अशा पद्धतीने झाली की प्रत्येक वेबसाईटला म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या वेबसाईटला जाऊन तुम्ही बघू शकता. किंवा अजून एक पद्धत याच्यामध्ये अशी आहे की तुम्ही डायरेक्ट जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जीची वेबसाईट आहे अधिकृत वेबसाईट, तर त्याच्यावरही तुम्ही डायरेक्टली जाऊन बघू शकता. तर त्या वेबसाईटला आपण त्या ठिकाणी जर गेलो तर अशा प्रकारे ती वेबसाईट आपल्याला दिसणार आहे. तर इथे तुम्ही अर्जदार लॉग इनवर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड त्या ठिकाणी टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा म्हणजे ही जी अक्षरं असतात बघा, तर ही four six eight nine three zero, तर ही कॅप्चा अक्षर भरून तुम्ही लॉग इन करून तिथे तुमचा स्टेटस जो आहे तो अप्रूव्ड आहे की काय आहे, तर अशा पद्धतीने हे बघायचं असतं.
तर ही अशा पद्धतीनं यादी तुम्ही जी आहे ती चेक करून घ्या, व्यवस्थितपणे तुमची यादी चेक करून घ्या, तुमचं नाव यादीमध्ये आहे का कमेंट करा. अ, शक्यतो तुमचं नारी शक्ती दूत दूत ॲप असेल किंवा अ, जी पो वेबसाईट आहे अधिकृत त्याच्यावरही चेक करू शकता. आता याबरोबर दोन योजना ज्या आहेत त्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. कोणत्या दोन योजना सुरू केलेल्या आहेत की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत पैसे येतील? तर एक योजना अशी आहे की लाखो रुपये तुम्हाला अर्जंटमध्ये देणार आहे सरकार, तर ती कुठली योजना आहे? तर एक योजना याच्यामध्ये अशी आहे की अठ्ठेचाळीस तासात पाच हजार रुपये मिळण्याची योजना जी आहे, जिला म्हणतात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे तर त्या योजनेअंतर्गत तुम्हाला जे गॅस सिलेंडर आहे, तीन गॅस सिलेंडरचे पैसे त्याच्यामध्ये मिळत असतात. तीन गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळवण्यासाठी खूप सोपं असं काम करायचं आहे बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या जी महिला आहे, आता लाडकी बहीण योजनेच्या पा पात्रते लिस्टमध्ये तुम्ही जरी नसाल, कदाचित तुम्हाला पैसे आले नाही, तर या योजनेचे मात्र पैसे येऊ शकतात. तर यासाठी काय करा की महिलेच्या नावे गॅस ट्रान्सफर करून घ्या. महिलेच्या नावे गॅस ट्रान्सफर केला की तुम्हाला बुकिंग करून घ्यायचं आहे आणि बुकिंग केलं की लगेच तुम्हाला त्याच्या माध्यमातून पैसे हे मिळत असतात. तर अशा प्रकारे ही देखील एक अनोखी योजना आहे. दुसरी योजना आहे जी घरकुल योजना आहे, तर तिच्या अंतर्गत देखील महिलांना घरासाठी दीड ते दोन लाख रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत. तर अशाच नवनवीन योजना न- ब- न- दररोज त्या ठिकाणी येत असतात. तर यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून द्यावा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.